नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि आवक कशी निघाली. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया आजचा सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटलची. तर आवक आज वाढलेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटलची आवक असून कांदा बाजार भाव कसा निघाला आहे चला तर जाणून घेऊया. आवक वाढली आहे तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास तेवीसशे रुपये क्विंटल विकला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात सुधारणा झालेली बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.